आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास Dombivli M I D C phase two परिसरातील अ, इंडो एमाइन आणि मालडे या दोन कंपन्यांना आग लागल्याची घटना घडली. काही क्षणातच या आगीने रौद्ररूप धारण केलं. दरम्यान आगीची माहिती मिळताच या कंपनीतल्या प- कंपनी प्रशासनाने या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांना तत्काळ बाहेर काढलं. त्यामुळे सुदैवाने अद्याप कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या कंपन्यांपासून काही अंतरावर अभिनव शाळा होती. या शाळेतील विद्यार्थ्यांना देखील सुट्टी देण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांना देखील सुखरूपपणे बाहेर काढलंय. तब्बल दोन ते अडीच तासापासून अग्निशमन विभाग या ठिकाणी अ, आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. आत्तापर्यंत दहा ते बारा अग्निशमन विभागाच्या गाड्या, त्याचप्रमाणे पाण्याचे टँकर या ठिकाणी दाखल झालेत. आत्ता सध्या आगीवर नियंत्रण आणण्यात नियंत्रण आणण्यात अग्नि अग्निशमन विभागाला यश आलं. आपण जर या ठिकाणी पाहू शकता तर ही मालडेस कंपनीच्या मागील बाजू आहे. या बाजू या याच परिसरात मोठ्या प्रमाणात आग पसरण्याची शक्यता होती. त्यामुळे सध्या या कंपनीच्या मागील बाजूचं वॉल कंपाऊंड तोडून या ठिकाणी अग्निशमन विभागाने ही आग संपूर्णपणे आता आटोक्यात आणलेली आहे. सध्या या ठिकाणी अ, कुलिंगचं काम सुरू आहे. एकंदरीतच अ, गेल्या काही दिवसातील ही दुसरी घटना आहे. त्या प- आग लागली त्यावेळेला परिसरात एकच काळा धूर पसरला होता. त्यामुळे नागरिकांना देखील त्रास झाल्याचं अ, बोललं जातं. अनेकदा अनेक वेळा नागरिकांनी या ज्या धोकादायक कंपन्या आहेत या ठिकाणाहून स्थलांतरित करण्याच्या मागणी केली होती. मात्र अद्यापपर्यंत याबाबत कोणतीही कारवाई केली गेली नसल्याने नागरिकांनी मात्र याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. Abhijit Deshmukh, Saam T V, Dombivli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.